डॉक्टर साहेब नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी अक्षय बाळासाहेब लाड, राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
ओके, आता ही जे तुमचे सगळे जनावर बघितले आपण इकडे साईडला सगळे, किती जनावरांचा हा सगळा गोठा आहे तुमचा?
हे आपले 33 जनावर आहे सगळे.
सगळे तेथे जनावर.
33.
ओके, आता जर पाहायला गेलात आपण तर टोटली तुमच्या ह्या सगळ्या जनावरांमध्ये किती जनावरांचं दूध जाते आता?
आपलं आता 14 जनावरांचं दूध आहे. 14 गाई दूध देतात आता. हो.
देतात त्याच्यामध्ये. ओके, तुम्ही पेशंट एक डॉक्टर आहात.
हो.
ओके, तुम्ही डॉक्टर क्षेत्रामध्ये इथं भरपूर ठिकाणी व्हिजिट पण करता.
हो.
व्हिजिट करत असताना तुमचा स्वतःचा गोठा आहे, म्हणजे लोकांचे काय प्रॉब्लेम आहेत हे तुम्हाला स्वतःच्या गोठ्यात पण समजतं.
इथं समस्या जातात.
म्हणजे स्वतःचा प्रॉब्लेम जो काही लोकांचा आहे तो आपल्या गोठ्यामध्ये काय येऊ शकतो आणि त्याचं निदान काय करू शकतो हे पण तुम्हाला माहिती आहे.
हो. 100.
पण मागच्या काही 6 महिन्यापासून तुम्ही काही तुमच्या स्वतःच्या गोठ्यामध्ये काही बदल केले, ज्याला आपण प्रयोग म्हणू की तुम्ही काही नीती प्रयोग करत राहता, त्यातला एक प्रयोग केलेला आहे.
हो.
तर साधारण मला असं ऐकायचं होतं, तो प्रयोग ना काय होता नेमका?
हा प्रयोग म्हणजे आपण मिल्क चार्जर सारखा.
बर बर बर.
हो, प्रत्येक गायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मिल्क चार्जेस म्हणजे सगळ्यात मोठा कॉस्टिंग म्हणजे जे दवाखाना आहे, जे डॉक्टर लागते त्याचीच गरजच नाही आपल्या गोट्यात, काहीच गरज नाही.
हां, बर. काय बोलता तुम्ही? एक डॉक्टर असून हे म्हणताय की डॉक्टरची गरज नाहीये.
हो, गरजच नाही.
काय कारण एवढं मोठं, म्हणजे स्वतः डॉक्टर असून बरेच डॉक्टर असं करतात की बाबा स्वतःचा फायदा बघतात.
हो, फायदाच बघ.
बरेच वेळा असं होतं की बाबा त्यांना असं वाटतं की नफा आपला कुठे जातोय काय, पण तुम्ही स्वतः डॉक्टर असून अनेक लोकांना सांगता की नाही तुम्ही आता मिल्क चार्जर स्वतः वापरताय आणि लोकांना पण सांगताय.
कुठं जातोय. हो, लोकांना पण
काय कारण आहे सगळ्या ह्याच्यामध्ये, तुम्हाला काय बेनिफिट भेटलाय सगळ्या गोष्टी?
सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला इतक्या मोठ्या गोट्यात बेनिफिट भेटलं म्हणजे आजार.
बर
आजार नाही म्हणजे आपली कॉस्ट म्हणजे वाढती, नफा वाढत जातोय.
बर बर
सगळ्यात जास्त म्हणजे जे तोटा आहे ते आजारावरच होतोय.
बर.
आणि ते आजार आपण एकदम आपल्या गोट्यात आजारच नाही.
एकदम आजारच नाही.
हो.
आता मला सांगा ना, आता ही जी जनावर आहेत तुमची, आता इथं जर या ना इकडे जर पाहिलं आता ही जनावर सगळी आता ही निवांत सगळी जनावर रवंथ करू राहिली एकदम.
हो. हो.
प्रत्येक ह्याला जनावर बघितलं तुम्ही तर प्रत्येक जनावर तुमची रवंथ करते. आणि तब्येत जर बघितली, मला वाटतं ही सगळ्या जनावर कुठून आणली होती तुम्ही?
पंजाबवरून, पूर्ण पंजाबवरून आणलं.
पूर्ण पंजाबवरून आणली होती. अच्छा, मग आता मला सांगा ना, हे सगळे जे जनावर आहेत ह्याच्यामध्ये टोटली, तर या जनावरांमध्ये मेजर प्रॉब्लेम काय राहतो? म्हणजे समजा समजा आता तुम्ही डॉक्टर आहात तर बऱ्यापैकी जनावरांमध्ये मेजर प्रॉब्लेम काय राहतो?
सगळ्यात दोन म्हणजे एक तर गाय लागवड नाही राहत आणि दुसरं म्हणजे मस्टायटिस.
बर, मस्टडिया.
सगळ्यात दोन प्रॉब्लेम.
पण मी तर असं ऐकलं की बरेच डॉक्टर असं ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस सांगतात की मस्टडिया कव्हर होऊ शकत नाही किंवा झाल्यानंतर तो कव्हरच होत नाही लवकर.
मग मी असं आहे माझ्या ह्याच्यात ज्या गायला मस्टायटिस झालता तिला जर मी मिल्क चार्जर दिले तर दूध आहे तिथं येते,
हा, बर, म्हणजे मस्टडिया गायब झाला
गायब झालं डायरेक्ट. आणि दूध आहे तिथंच आहे, आहे तिथंच होते.
आहे तिथंच आहे. तुम्ही मगाशी किस्सा सांगत होता मला की बा जनावर जे आहे तुमचं ती साधारण जनावर येल्यानंतर एक 25 लिटर दूध देत होतं, पण मग मिल्क चार्जर दिल्यापासून तुम्ही असं म्हटलं की बाबा मिल्क चार्जर किंवा आता बघा ही शेण जर पाहिलं, आता बघा ही शेण, आता तुमच्या ह्या दोन्ही जनावरांचं शेण पडू राहिलं बघा.
हो. हो. हो.
आता मला सांगा एवढं जबरदस्त शेण पडतंय, जर्शी गाईच असं शेण पडतं का हो?
हो. नाही पडत कधीच नाही.
हा, असं शेण एवढं घट्ट. आता मला हे सांगा ना, आता हे शेण आहे तुमचं, आता इकडे बघा डॉक्टर साहेब या ना इकडे, हे शेण जर बघितलं तुम्ही पूर्ण घट्ट पडलंय.
पूर्ण.
हा, मला सांगा ना, जनावरांची जर एकंदरीत पाहिलं सगळी गोष्टी तर तुम्ही काय मगाशी या ना इकडं असं चालत पण बोलू आपण. मला सांगा आता इकडचे तुम्ही पाहिलं, आता इकडं सगळं आपण काय म्हणतो सगळे की बाबा जनावरांमध्ये सगळ्यात महत्वाचं की मस्टडी हा एक आजार आहे. पण तुम्ही म्हणता की ज्यावेळेस आम्ही दिलं मिल्क चार्जर चालू केलं तेव्हापासून मस्टडी तर बंद झाला.
बंद.
पण डॉक्टर असं सांगतात की बाबा म्हणजे समजा तुम्ही जर मिल्क चार्जर चारत नसता आणि जर तुमचा मस्टडी झाला असता तर काय उपयोग नाही बाबा. कारण उपयोग नाही असं म्हणतो की लोक म्हणतात की बाबा होऊ शकत नाही बरं, कारण बरेच ट्रीटमेंट घेतलं, सगळ्या गोळ्या औषध घेतल्या, तर मस्टडी हा सारखा होतच राहतोय.
सारखा होतच राहतोय.
हा
काहींचे सड जातात. माझे पहिले काही काहींचे सड गेलेले, ह्या वेताला परत ते पूर्ण सड चालू झाले, चालू झाले.
बर, पूर्ण सड चालू झालं.
जे मिल्क चार्जमध्ये काय आलेत ना त्यांच्या पूर्ण सड चालू झाले.
हा
आणि आत्ता जरी क्वचित झाला तर त्याला काहीच करायची गरज नाही.
बर,
आपोआप जर मिल्क चार्ज ते आपोआप बरा होतोय, काहीच द्यायची गरज नाही.
क्या बात आहे. म्हणजे काहीच द्यायची गरज नाही.
काहीच बघा, सकाळी सकाळी काही नाही, एकदम ओके झाले.
हा हे ह्या गायला हा
हा सकाळी चालतात, पण काहीच नाही केलं तर एकदम मागून कास एकदम व्यवस्थित झाली, एकदम व्यवस्थित झाली.
एकदम व्यवस्थित.
काहीच फक्त ते दूध निघून गेलं का परत ओके होते.
म्हणजे इतरत्र हा म्हणजे इतरत्र जो खर्च आहे सगळ्यात महत्वाचा, तो खर्च करायची गरज नाही.
हां, गरजच नाही.
सगळ्यात महत्वाचं काय, रवणच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तर रवणच्या बाबतीत जर बघितलं आता ही जनावर आहे बरं काय, आता ही सगळं पाहिलं तुम्ही तर रवणच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय? टोटली जनावर जी रवंत करू राहिली तुमची सगळी, त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय
कारण ते रवंथ करतो म्हणजे त्यांची स्पीड वाढली रवंथ करायचं सगळ्यात महत्त्वाचं.
सगळ्यात महत्वाचं? बर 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 बर. आता सगळ्यात महत्वाचं काय सर, आता तुम्ही जर खाली बघितलं, तुमचं हा जर शेणखत बघितलं पूर्णपणे, तर बरेच वेळा असं होतं की शेणाचा असा वास येतो. 6 महिन्यामध्ये काय अनुभव आला तुमच्या शेणामध्ये? आता मी जर पाहिलं तर शेण पूर्ण कुजले, म्हणजे हे तर नवीन ताजं शेण आहे. आता बघा हे तर ताजं शेण आहे बरोबर आहे नाही, हे पूर्ण मिक्स झालं याच्यामध्ये, म्हणजे शेण पूर्ण कुजलंय. बाकी शेणाच्या बाबतीत तुम्ही जेवढं व्हिजिट करता काय वाटतं शेणाच्या बाबतीमध्ये?
म्हणजे बाकीच्या सगळ्यांचे शेणच पातळ राहतात ना, आणि हां, आणि ते ओलेच राहतात, कारण ते कमीत कमी 10 तरी दिवस ओले राहतात.
एकदम पातळ राहतं,
आपले आज पडलं की संध्याकाळपर्यंत सगळं वाळून जाते, वाळून जाते.
पूर्ण वाढून जाते. म्हणजे हे शेणखत आपण महिन्याच्या टाकू शकतो.
टाकू शकतो, काय अडचण
आता तुम्ही खाली जर पाहिलं सगळं शेणखत बघा ना, तुम्हाला असं ओलं आणि चिकट कुठंच नाही दिसणार ना, एकदम ज्याला म्हणतो का ना भगऱ्या भगऱ्या, म्हणजे तुम्ही इन्स्टंट हे टाकू शकता, बरोबर आहे का नाही?
नाही दिसत नाही.
एवढी तुमच्या ह्याच्यात निर्माण झालेलं आहे. दुसरी गोष्ट तुम्ही आकाश मला सांगत होते की 25 लिटर दूध तुमचं येल्यानंतर देत होते जनावर, पण आता जर पाहायला गेलो तर तुम्ही असं सांगत होते की ज्यावेळेस ती आटवायला आली त्यावेळेस ती 15 लिटर दूध देत होते.
हां, ते 15 लिटर
तो काय किस्सा, म्हणजे समजा जर तुम्ही मिल्क चार्ज देत नसता तर काय परिस्थिती झाली असती?
मग ते दिले असते. एक 8 वाजच्या वेळेस तिने 5 लिटर दूध दिलं असतं.
हा बर बर बर
हो, आणि तिने त्याच्या पहिल्या वेताला 5च लिटर दिलेलं, आणि आत्ताच्या ह्या वेताला तिने म्हणजे 15 लिटर 8 वाजच्या वेळेस दूध दिले, आणि तिला कंटिन्यू 50च ग्रॅम चालू होतं, 50 ग्रॅम.
बर, 50 ग्रॅम चालू आहे. अच्छा, म्हणजे 50 ग्रॅम पर्यंत तुम्ही आता सध्या मिल्क चार्ज देत आहे, बरोबर आहे की नाही? साधारण दूध तुमचं किती जातात सगळ्याच्यामध्ये?
आता सध्याला आपला 250 ना.
पूर्ण 250, 14 गाईमध्ये 250 लिटर दूध आहे.
हो, 14 गाईमध्ये
पण तुम्ही ह्या गोट्यामध्ये एक वैशिष्ट्य पण केलं की तुम्ही एकच टाइम चारा देता, तो कसा मॅनेजमेंट करता तुम्ही?
एकच टाइम, एकच टाइम. कारण रात्रीच्याला त्या भरपूर खातात, सकाळी त्यांना काही द्यायचं नाही.
बर बर,
सकाळी त्यांना 8 वाजता गोट्याच्या बाहेर काढायचं, हां, त्या गव्हाणीच्या बाहेर त्यांना काढून टाकायचं.
अच्छा, ओके. त्याच्या आतमध्ये तुम्ही हे करता आणि दिवसा फक्त बाहेर काढता, संध्याकाळी फक्त आतमध्ये हे करता.
हां, बाहेर काढा. हां, आत बाहेर कुठं पण संध्याकाळी.
त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं काय की बाबा तुमच्या जनावरांची हेल्थ चांगली राहिली, सगळ्यात महत्वाचं.
हां
दुसरी गोष्ट मला असं ऐकायचं होतं की ज्या जनावरांना तुमची हिटवर येत नाही ते, आता बघा ते पूर्ण जनावर हिटवर येऊ राहिला, हा हिटवर येऊ राहिला ती सांगू राहिलं, तर त्या जनावराला मिल्क चार्जर तुमचं चालू आहे कंटिन्यू सगळ्याला.
हां,
मला सांगा ना, हिटवर येण्याची जी प्रक्रिया आहे तुमची सगळ्यात महत्वाचं, आता सगळा ओव्हरऑल जर पाहिला कर्जतमध्ये तर काय रेशो म्हणजे बाबा जनावरांच्या बाबतीमध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं, गाय विली का प्रत्येकाची गाय 3 महिन्याच्या नंतरच माझावर येते.
हा.
पण इथं गाई इली की 21व्या दिवशी माझावर येते, म्हणजे येते मिल्क चार्जर आणि ती आलीच पाहिजे.
बर बर. हा, मिल्क चार्जर मग आलीच पाहिजे.
म्हणजे 42व्या दिवशी लावायला आपण ओके झालं म्हणायचं.
ओके झालं.
हो
मग ह्याच्यापूर्वी आता जो मार्केटचा काही रेशो आहे, समजा शेतकऱ्यांचा रेशो आहे, तो कसा आहे?
हो, तो 3 महिने त्यांचा प्रत्येकाचा 3 महिन्याच्या नंतरच गाई तयार येते,
म्हणजे समजा प्रत्येकाच 3 महिने, म्हणजे साधारण 2 महिने लेट येते आणि जबरदस्ती.
लेटच येते. आणि ती पण आणावं लागते काय शेतकऱ्यांची, हा जबरदस्तीने 3 महिने आणावं लागते.
म्हणजे आज जी सगळ्यात मोठी समस्या आहे शेतकऱ्यांच्या पुढं की बाबा हिटवर येत नाही, मस्टडे होतोय, दवाखान्यात मध्ये पैसे चालले ह्याच्यामध्ये गोळ्या औषधामध्ये, आणि वरून जनावरांची हेल्थ खराब झाली. सगळ्यात महत्वाचं मी तर असं ऐकलं की तुम्ही 5-7 महिने झाले जनावर धुतलीच नाहीत कुठली, धुत नाही, तरी पण तुमच्या जनावर ते पाहिलं तर एकदम चमक आहे.
नाही धुतच नाही आपण. 2 वर्ष झाले धुलेले आम्ही, 2 वर्ष.
2 वर्ष तरी जनावराकडे पाहिलं तसं वाटत नाही की बाबा जनावर हे. आता ही तुमच्या पाठीमागची जर गाय बघितली तर एकदम जवळ जाऊन उभं राहते, हा एकदम शांत. म्हणजे तुम्ही जर तिच्या अंगावर हात ठेवला तर जनावरलाही हुंदरायला सुरुवात होते, बरोबर की नाही?
हां,
पण इथे इतकी जनावर शांत झाले, आता ही जनावर आपल्यापाशी येऊन उभं राहिले बघा ऑटोमॅटिक. आणि तिथं जर रवंत पाहिलं तर रवंत चालू आहे सगळ्यात महत्वाचं.
रवण चालू
म्हणजे आज सगळ्यात म्हणजे पाहिलं तर तुमची 42व्या दिवशी जनावर हा हिटवर आलेला आहे.
आले.
काय वाटतं मिल्क चार्जर जे शेतकरी वापरत नाहीत सगळ्यात महत्वाचं, जी लोकांना आजही मस्टडे होते तरी त्याच रडगाण्यामध्ये त्यांचं चालू आहे सगळ्या गोष्टी, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगा?
आपण एकच सांगू शकतो, त्यांनी मिल्क चार्जर चारावा आणि आपला दवाखान्याचा खर्च कमी करून घ्यावा.
हा, म्हणजे आज एक डॉक्टर सांगतोय याचा अर्थ कुठेतरी तळमळ आहे सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांसाठी, सगळ्यात महत्वाचं.
हां, तळमळ शेतकऱ्यांसाठी म्हणायचं
म्हणजे कोण कोणाचा तोटा करत नाही सगळ्यात महत्वाचं.
नाही.
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं म्हणजे इथे ह्या भागामध्ये कुठून मिल्क चार्जर आणता तुम्ही?
शेवाळे.
शेवाळे सर.
हां.
सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुमचंही नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
माझं Mahesh Gajendra Shewale, Sita agro agency, Mahejalgaon.
Okay
Mobile number 9403732770.
okay okay, खूप खूप धन्यवाद doctor Saheb. Thank you thank you thank you. Okay.